नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. त्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. अरबी समुद्राचं जे कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे, त्याचं डीप डिप्रेशन लो प्रेशर ते तयार झालेलं आहे. ते आपल्या महाराष्ट्राच्या किनारबाजूने म्हणजे जवळजवळ संपूर्णतः कोकणपट्टी आणि त्याचा प्रभाव काही अंशी सांगली, छत्रपती संभाजीनगर, नाशिक ह्या बाजूने दिसत आहे. उद्यापर्यंत त्याच बाजूने पाऊस म्हणजे वाऱ्याची तीव्रता सोलापूर, अकोला, जळगाव म्हणजे जवळजवळ महाराष्ट्राच्या बऱ्याच भागातून तेच कमी दाबाचे क्षेत्राचे वारे तयार झालेलं आहे. आणि इकडे दुसरे एका अंतर्गत तयार होत आहे उत्तर बाजूने मध्य प्रदेशच्या आसपास एक तयार झालेला आहे. तिकडून येणारे उत्तरेकडून येणारे कोरडे वारे थोडेसे आणि इकडून अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे. परत आणखीन पाहायला गेलं तर हे मोंथा वादळाचा जे काय प्रभाव होता तो आता जरा थोडासा कमी झाला आहे. ते पण डीप डीप म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे, ते माऊ उत्तर हिमाचल प्रदेशाकडे या साईडला सरकलेलं आहे. त्यातून परत एकदा कोरडे वारे म्हणजे उत्तर भागातून थोडेसे सुरुवात झालेली आहे. म्हणजे थोडासा थंडी जाणवण्याची शक्यतासुद्धा हळूहळू दिसत आहे. ह्या प्रभावाखाली दक्षिणेकडे जे कमी क्षेत्र झालेलं आहे, कमी दाबात क्षेत्रांची बाष्पयुक्त वारे, या प्रभावाखाली थोडासा पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. या मॉडेलवरून असं दाखवत आहे, अमरावती, अकोला, पुसद, नांदेड, नागपूर, गोंदिया परिसर ह्या भागात स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि इकडे लोणार, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या भागात मध्यम, हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. नंदुरबार आणि बडोदा, नाशिकचा उत्तर भागातून पावसाचा जोर चांगला दाखवत आहे. पालघर, वलसाड, नाशिकचा दक्षिणेकडचा भाग, पुणे साईड आणि दापोली, सातारा, इकडे रत्नागिरी, सांगली आणि कोल्हापूर, पणजी म्हणजे गोवा साईडला सिंधुदुर्ग पट्ट्यात स्थानिक वातावरण बनवून हलक्या मध्यम पावसाची सरी यायची शक्यता आहेत. आणि इकडे गोकाक, बागलकोट, हुबळी ह्या परिसर म्हणजे कर्नाटक साईडला सुद्धा पावसाचं वातावरण आहे.
आणि 48 तासापर्यंत किंवा त्याच्या पुढे पाहायला गेलं तर संपूर्ण भागात पावसाचा जोर काही अंशी वाढत जाणार आहे. पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे 48 तासानंतर, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. 48 तासाच्या पुढं पावसाचा जोर वाढणार आहे. असे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.